माझ्या भगिनी, युवक मित्र, पत्रकार बांधव, खूप वेळ झालाय. सकाळी 11 वाजल्यापासून आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खरं तर महाराष्ट्राला एक महाराष्ट्रामधली मी तर आतापर्यंत एवढी चांगली स्मशानभूमी कुठेही पाहिली नव्हती. एवढी चांगली स्मशानभूमी आदरणीय अण्णांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी या ठिकाणी उभा केले. त्याबद्दल मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं मनपूर्वक त्यांचं अभिनंदन या ठिकाणी मी करतो. या स्मशानभूमीपासून सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. पप्पू बघा किती अतिशय सुंदर अशी स्मशानभूमी या ठिकाणी तयार केली. आता बसवराज बागबंदे साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितले, चिमेगावे साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणात सांगितले की अनेक समाजाच्या स्मशानभूमी आजूबाजूला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून या स्मशानभूमीचा आदर्श घेऊन आपण असा स्मशानभूमी आपल्याही समाजाकरता आपण उपलब्ध करून द्याव्यात अशी सुद्धा सूचना विनंती आपल्याला या ठिकाणी मी करतो. कारण या स्मशानभूमीपासून एक आदर्श घ्यावा. इथे श्रीमंत, गरीब, लहान, मोठा, स्त्री, पुरुष असा कुठलाच भेदभाव केला जात नाही. सर्वांना एकाच ठिकाणी दहन केलं जातं आणि कुणी किती मोठा असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल तर ते पुरल्यानंतर जाळल्यानंतर त्याची माती किंवा राखच होती. म्हणून आपण सर्वांनी जोपर्यंत आहात तोपर्यंत चांगलं राहावं, जेवढं होईल तेवढं सत्कर्म करावं, एवढंच या प्रसंगी मी या ठिकाणी सांगतो. आणि स्मशानभूमी ही एकच हे असं ठिकाण आहे की जिथे प्रत्येकाचं कौतुक होतं. अनेकांनी त्यांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी सांगितलं. मला या स्मशानभूमीचा इतिहास माहिती आहे. आदरणीय महाराजांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, अनेकांनाही आपल्याला दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं, कारण 2021 पासून, कारण मी 2019 आमदार झालो आणि या सर्व टीमनी एक संकल्प केला होता की भाऊ अनेक वेळेस आपण अनेकांच्या अंत्यविधीसाठी आपण या स्मशानभूमीमध्ये आलेला आहात आणि ही जागा आपण पाहिलेली आहे. आम्ही एक हा या ठिकाणी चांगला प्रकल्प आम्ही या ठिकाणी उभा करणार आहोत आणि आपलं सहकार्य त्या ठिकाणी असलं पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि 2021 पासून ते आज तागायत त्या सगळ्या टीमनी कष्ट करून मेहनत करून अतिशय चांगली स्मशानभूमी समाजाकरता त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. खरंच बसवराज बागवणे साहेबांनी सांगितले की रोडची व्यवस्था असेल, इथल्या अंतर्गत रस्त्यासाठी मी 30 लक्ष रुपये दिले नगरोत्थानमधून. पुन्हा स्मशानभूमी इथं शेड उभा करायचा होता, त्याला सुद्धा सेल्फी पॉईंट उभा करायचा, त्याला सुद्धा 30 लक्ष रुपये दिले. पुन्हा वीरशैव लिंगायत स्मशानभूमी करता अंतर्गत रस्ते पथवे तयार करण्यासाठी 22-23 ला 15 लक्ष रुपये दिले आमदार फंडातून. पुन्हा मूर्तीवरती शेड उभा करण्यासाठी 8 लक्ष रुपये लागणार होते, तेही दिले. जवळपास 1 कोटी रुपये आपण शासनाच्या वतीनं या स्मशानभूमीला देण्याचं काम एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपण केलेलं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, हे जागा शासनाची जागा आहे. इथं सर्व समाज बांधवाला शासनाची त्या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि म्हणून शासन